नमस्कार, मी मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्याची चर्चा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अंजीर आणि दूध याचे सेवन कसे करायचे आणि त्याचे फायदेशीर गुणधर्मांबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. थंडीत आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी अंजीर दुधाचे सेवन कसे करावे हे जर जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अंजीर आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. अंजीरमध्ये कॅल्शियम, फायबर आणि जीवनसत्वे अ, ब, क असते. अंजीर हे पोटॅशियमचे देखील उत्तम स्रोत मानले जाते. जर अंजिराचे सेवन दुधासोबत केले तर त्याचे दुप्पट फायदे बघायला मिळतात. रात्री झोपण्यापूर्वी दूध आणि अंजीर यांचे सेवन केल्यास खूप जास्त फायदा होतो. थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या आहारात बदल करण्याची गरज असते. या सीझनमध्ये आपण अशा काही गोष्टींचे सेवन केले पाहिजे जे आपल्या शरीराला उष्ण आणि निरोगी ठेवतील आणि त्यासाठी अंजीर दूध हा एक उत्तम पर्याय आहे. पोषण तत्वांनी भरपूर अंजिराला सुपरफूड देखील म्हटले जाते. आपल्या खाण्याच्या अनहेल्दी सवयींमुळे हिवाळ्यात आपल्याला सर्दी, खोकला, संसर्ग, बद्धकोष्ठता यांसारखे आजार उद्भवू शकतात. अंजीर दुधाचे सेवन आपल्याला या सर्व आजारांपासून दूर ठेवू शकतात. अंजीर पचनसंस्था सुधारवते. पचनक्रियेशी संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी अंजीर दूध हे खूप उपयुक्त ठरते आणि यामुळे बद्धकोष्ठता, जुलाब, ॲसिडिटी, अपचन यांसारख्या त्रासांपासून आपण सुटका मिळवू शकतो. त्वचेसाठी उपयुक्त. अंजीर आणि दूध यांचे सेवन केल्याने त्वचेशी संबंधित समस्या दूर होतात. अंजीरमध्ये जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात आणि त्यामुळे त्वचा ही निरोगी राहते. हार्मोन्सचं संतुलन राखते. आजकालच्या खराब जीवनशैलीमध्ये हार्मोन्स असंतुलित होतात, ज्यामुळे लठ्ठपणा, विविध आजार, विविध पचनाचे आजार, रक्तदाबाचा चढ उतार, थकवा, झोप न येणे अशा अनेक समस्या उद्भवतात. अंजीर दुधाचं सेवन केल्याने आपल्याला ह्यापासून वाचता येऊ शकते. रोगप्रतिकार शक्ती वाढवते. एक्सपर्ट्सच्या मते वातावरणाच्या बदलामुळे शारीरिक क्रियाशीलता कमी होते आणि त्यामुळे आपण अनेकदा अनहेल्दी गोष्टी जसे की फॅटी फूड्स, तळलेले अन्न खूप प्रमाणात खायला लागतो. याशिवाय पाणी कमी पिणे हे देखील आजाराचे कारण ठरू शकते. थंडीच्या हंगामात आपण खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे असते. आपण हंगामी फळे आणि भाजीपाला तर खातोच, पण त्याचबरोबर जर आपण सुकामेवा समाविष्ट केला आपल्या आहारात तर त्याचा भरपूर फायदा होऊ शकतो, कारण सुक्या मेवामध्ये भरपूर पोषक तत्वे असतात जे आपल्याला अनेक आजारांपासून दूर ठेवू शकतात. तर तुम्ही अंजीर दुधाचे सेवन जर केले तर तुम्ही तुमची रोगप्रतिकार शक्ती आरामात वाढवू शकतात आणि ज्यामुळे तुम्ही आजारांपासून दूर राहू शकतात. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त.
थंडीत आपण बऱ्याच अशा गोष्टी खातो ज्यामुळे आपले वजन वाढू शकते, जसे की लाडू, हलवा यांसारखे गोड पदार्थ देखील. पण नंतर आपल्याला वजन आपले वाढते की काय ही चिंता सतावत राहते. तर जर तुम्ही वजनाने त्रस्त असाल तर अंजीर दुधाचे सेवन करा. अंजीर दूध प्यायल्याने बऱ्याच वेळ पोट हे भरलेले राहते आणि भूक लागत नाही. त्यामुळे तुम्ही सतत काहीतरी खाण्यापासून वाचाल आणि तुमचे खाण्यावर आपोआपच नियंत्रण होईल. चांगली झोप. रात्री अंजीर याचे सेवन केल्याने शरीराला उष्णता मिळते आणि झोपही चांगली लागते. यामुळे थंडीत होणाऱ्या संसर्ग, व्हायरल अशा अनेक आजारांपासून आपण दूर राहू शकतो. आता तुम्ही विचार करत असाल की याचे सेवन नक्की कसे करायचे, तर या समस्येचे समाधान मी तुम्हाला सांगते. रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास दुधामध्ये 2 ते 3 अंजीर टाका आणि ते उकळून घ्या. आणि तुम्हाला जर दूध उकळून प्यायचे नसेल तर गरम दुधात सोबत 2 ते 3 अंजीर तुम्ही बाजूला देखील खाऊ शकता. तर अशा प्रकारे अंजीर दुधाचे सेवन तुम्ही करू शकतात आणि या थंडीत तुमच्या आहारात अंजीर आणि दुधाचा समावेश करणं विसरू नका. तर आजच्या व्हिडिओत इतकेच. असेच उपयुक्त व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे अनुभव कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.